नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पश्चिम व पूर्वेला जोडणारा सबवे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात पाहायला मिळतो. पावसाळ्याला एक महिनाच होतोय कुठे, तोच सर्व नाल्याचं पाणी सबवेमध्ये शिरल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. नाल्याशेजारी रिलिंग नसल्याने यातून एखादा अपघात होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. ठळक वार्तातर्फे बातमीचे वृत्तांकन करत असताना सायलेन्सरमध्ये पाणी जाऊन अनेक बाईक्स व ॲक्टिवा बंद पडल्या. खरं तर पूर्व आणि पश्चिमला जोडणारा स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर असंख्य खड्डे आणि ट्रॅफिक या त्रासाला कंटाळून अनेक प्रवासी या सबवेने वापर करतात. परंतु आता येथेच पाणी भरल्याने नागरिक मेटाकुटीला आले आहेत. आता प्रशासन यांच्याकडे कशा प्रकारे पाहतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या मी उभा आहे बदलापूर पूर्व आणि पश्चिमला जो सबवे जातो त्या ठिकाणी उभा आहे आणि सध्या आपण पाहू शकतो की काय परिस्थिती होते. पावसाला सुरुवात होऊन फक्त एक महिना झालाय, परंतु परिस्थिती आपण पाहू शकतो की बाजूच्या नाल्याचं जे पाणी आहे ते संपूर्ण या ठिकाणी जमा झालंय आणि नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होतोय की नेमकं आम्ही प्रवास करायचा कसा. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर पावसाळ्याला एकच महिना सुरुवात झालाय आणि परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रवास करण्यासाठी अतिशय खडतर असा प्रवास करावा लागतोय. दादा काय सांगाल, समोर पाणी साचलंय, याय जायला त्रास होतोय?
भरपूर त्रास होतोय आम्हाला. एवढा म्हणजे पाऊस मध्ये तर खूपच त्रास होतोय. काहीच केलं तर काही होणार नाही. आता आम्हाला परतच जावं लागेल. आता कुठे तिकडनं जावं लागेल आम्हाला.
निश्चितच आपण पाहिलं या ठिकाणी तर कुठल्याच प्रकारची रेलिंग किंवा कुठल्याच प्रकारचं सूचना फलक या ठिकाणी लावलं नाहीये. काही वर्षांपूर्वी हा रस्ता जो होता तो बंद केला गेला होता, परंतु पुन्हा एकदा चालू केलाय. सध्याचे आपण दृश्य पाहू शकतो की कशा प्रकारे वाहन चालकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. खरं तर ईस्ट आणि वेस्टला जोडणारा हा महत्वपूर्ण असा रस्ता आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतो की येण्या जाण्याची जी आहे ती गैरसोय आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळते. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय? खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो कुठल्याच प्रकारची रेलिंग नाहीये. रात्रीच्या वेळेस जेव्हा एखादा व्यक्ती या ठिकाणावरनं प्रवास करतो तर या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं रेलिंग किंवा कुठल्याच प्रकारचं सूचना फलक नसल्याने इथे मोठा हानी, जीवितहानी होऊ शकते आणि जर अशा प्रकारे जीवितहानी होतीये तर याला जबाबदार कोण असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणचे आता येणारे जाणारे लोक जे आहेत ते विचारतायत. खरं तर याच ठिकाणी काही महिन्यांपूर्वी अपघात देखील झाला होता, परंतु प्रशासनाला आता जाग कधी येते असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी लोक विचारतायत. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो की नागरिक विचार करतायत की मी या ठिकाणी गाडी घेऊन जाऊ की नको. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो. खरं तर महत्वपूर्ण असा रस्ता मानला जातो. काही काही महिन्यांपूर्वी हा बंद देखील केला होता, परंतु अखेर तो सुरू झालाय. परंतु कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी रेलिंग किंवा कुठल्याही सूचना फलक नसल्याने या ठिकाणी अपघात होऊ शकतो. खरं तर डाव्या साईडला पाहू शकतो की या ठिकाणी जी रेलिंग आहे तशाच प्रकारची रेलिंग लावणं प्रशासनाला गरजेचं आहे की जेणेकरून का एखादा अपघात होणार नाही. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो. कॅमेरामॅनला विनंती करेल की गुडघ्याच्या थोडंसं खाली इकडे पाणी पाहायला मिळतंय. खरं तर प्रवासी जे आहेत ते आता विचार करतायत की गाडी यात, यातून टाकू की नको. काही प्रवासी आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, छोटा बाळ आहे तुमच्याकडे आणि रस्ता पाहू शकतो की अतिशय खडतर आहे, तुम्ही पुन्हा चाललात, काय वाटतं?
काय करणं आता, असं आपल्याकडे प्रशासन नीट लक्ष देत नाही. रस्ते खड्डे खुड्डे, असं पाणी भरलेले सगळं. आता काय लक्ष द्यायला पाहिजे की नाही? भरपूर गैरसोय होते, माणूस जातो कुठं पडला काय झालं कोण व्यक्तीला कोण घेणार?
निश्चित, अ, बाजूला पाहू शकतो तिकडे रेलिंग नाहीये, अपघात होऊ शकतो.
हा, होऊ शकतो ना, ऑब्विसली होऊ शकतो. बघा बघा.
निश्चितच प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. दादा, तुम्ही रिव्हर्स चाललात, काय कारण आहे?
काय कारण म्हणजे आई होऊन टाकली अख्ख्या दुनियाची.
या संतप्त प्रतिक्रिया आहेत नागरिकांच्या. आजी, तुम्हाला पण पलीकडे जायचंय?
हो, त्या बाजूने पाणी साचले जातच नाही.
पाणी साचलंय, पावसाला एकच महिना झालाय, मग पाऊस आता चालू आलाय,
आता त्या बाजूने जातो, इथून नाही पाय बी सटकल ना.
आता पुन्हा तुम्ही त्याच साईडून जाणार.
हो ना.
खरं तर वयोवृद्ध मा-, नागरिक आहेत, अतिशय खडतर असा प्रवास करून जावं लागतोय. आपण पाहू शकतो की नागरिक विचार करतायत की जाऊ की नको या खडतर प्रवासातून. कुठल्याही प्रकारची रेलिंग नाहीये, पाणी रस्त्यात येतंय, नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. प्रशासनाला आता तरी जाग येईल का की या खड्ड्यात, या नाल्यात एखादा मृत्यू झाल्यानंतर प्रशासन आणि नगर परिषदेला आपले डोळे उघडणार आहेत का, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी प्रशासनाला जनता विचारते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.